आज 17 मार्च आहे 2025.
हं. हो.
आणखीन उद्याच्या दिवस ना काय होणार आहे, आभाळ राहणार इकडे मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात 2 दिवस आणखी
हं, हं. हं, हं. हां. हं.
18 तारखेपर्यंत, आज आणि उद्या दिवस. पण काय करा, विदर्भातल्या शेतकऱ्याला काय करा, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, यवतमाळ, आदिलाबाद, तेलंगणा, छत्तीसगड
अच्छा. हं, हं. हं. हं.
त्या भागातल्या शेतकऱ्यांना 20 तारखेपर्यंत तुमची कामं करून घ्या, कारण की ना 20 ते 25
हं.
तिकडं ते आपलं चंद्रपूरकडं तर गारपीटच होणार आहे तिकडं.
अच्छा, अच्छा.
चंद्रपूर नागपूरकडे होईल गारपीट, इकडं तेलंगणा तर खूप होईल, छत्तीसगडकडे होणार आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि तिकडे गारपीट होणार आहे 20 ते 25 म्हणून, त्याच्यामुळे काय होईल ते पाऊस इकडे हिंगोली, नांदेड, परभणी इकडं उदगीरपर्यंत येईल समजा ते, आणि इकडे अकोला, अमरावती, बुलढाण्यापर्यंत तितक्या पट्ट्यातच राहील समजा, जळगाव जामोदपर्यंत.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि इकडं पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात तिकडं फक्त आभाळ राहील, तिकडे नाही पडणार पाऊस.
हं. हं, हं. म्हणजे 20 ते 25 दरम्यानमध्ये गारपीटचं पूर्व विदर्भामध्ये सर्वाधिक धोका इकडे आहे.
पूर्व विदर्भात गारपीट आहेच, कन्फर्म आहे.
अच्छा, अच्छा. म्हणजे 20 त्या 4 ते 5 दिवसात त्या 20 तारखेच्या अगोदर आता शेतकऱ्यांनी जे जे आपले शेतमाल असेल ते सुखरूपरित्या घरी आणून किंवा त्याची व्यवस्था करावी.
हो, हा, तेलंगणात सुद्धा खूप आहे, आंध्रात देखील खूप पडणार आहे.
हं, हं. म्हणजे महाराष्ट्रापेक्षा तिकडे जास्त आहे.
हा, तेलंगणा, आंध्र, छत्तीसगड तिकडे पडणार आहे.
हं, हं.
त्याच्या बॉर्डर लगत आपण जिल्ह्यात म्हणून आपल्याला त्याचा थोडा हे होणार, म्हणजे त्याच्यात म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, आदिलाबाद, धर्माबाद,
हं, हं, हं. हं, हं.
इकडे भोकर,
हं, हं.
इकडे कंधारपर्यंत समजा असं.